जे बजेट सादर केलं ते बजेट प्रादेशिक काही राज्यांपुरतं बजेट आहे की देशाचं बजेट आहे याचा सुद्धा मलाच नव्हे तर संपूर्ण सभागृहाला प्रश्न पडलेला आहे. सर्वात जास्त जीएसटीचं उत्पन्न हा महाराष्ट्र देतो आणि महाराष्ट्रात जर बजेटमध्ये काय असेल तर मी म्हणेल भोपळा असेल. अध्यक्ष महोदय, शेतकरी, युवक, महिला, गरीब या मुद्द्यांवर अर्थमंत्री महोदयांनी वरकरणी लक्ष देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यासाठी प्रामाणिकपणा आवश्यक असते. तो प्रामाणिकपणा या बजेटमध्ये दिस असताना दिसत नाही. म्हणून अध्यक्ष महोदय, कुसुमाग्रज म्हणतात, जनताच्या स्वप जनतेच्या स्वप्नांचे हे फसवणुकीचे खेळ, आश्वन आश्वासनाच्या फुलामध्ये काटे भरलेले बेरोजगारीचे जाळं, सरकारच्या शब्दांचे हे सोनेरी ढग, प्रत्यक्षात मात्र दुःखा दुःखाचे सागर, वेदनेचं जग. तर अध्यक्ष महोदय, शेवटी जनतेच्या नशिबात दुःखच आहे. आकड्याच्या खेळात आमचा शेतकरी पिजला जाऊ राहिला. जो तो शेतकऱ्यांचा कैवारी म्हणून आज छाती पिटून सांगत आहे, मग राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, परंतु शेतकऱ्यांच्या नशिबी काय आहे? त्याला आपल्या बजेटमध्ये अन्नदाता म्हटलं आहे अध्यक्ष महोदय. त्याची एक प्रकारची थट्टा आहे. आपले पंतप्रधान यांनी शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू, शेतीमालाला योग्य भाव देऊ, ह्या एक ना अनेक शेतकऱ्यांच्या बाबतीत घोषणा केल्या. परंतु अध्यक्ष महोदय, मी सांगू इच्छितो की सर्वाधिक शेतकऱ्याच्या आत्महत्या आमच्या विदर्भात होतात. पहिल्या सहा महिन्यात जवळपास पाचशे सत्तावन्न शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. माझ्या अमरावती जिल्ह्यात ज्या मतदारसंघातून निवडून होतो त्या मतदारसंघाचा जर विचार केला तर सहा महिन्यात एकशे सत्तर आत्महत्या झाल्या अध्यक्ष महोदय. त्याच्या कापसाला भाव नाही, त्याच्या सोयाबीनला भाव नाही. दोन हजार चौदाला जो दहा हजार रुपये भाव होता तो आज दोन हजार चौदाला सात हजार रुपये भाव आहे फक्त अध्यक्ष महोदय. सोयाबीनला भाव जो सहा हजार भाव होता तो अध्यक्ष महोदय फक्त चार हजार भाव आहे. अध्यक्ष महोदय, सिंचनाची सोय नाही. माननीय माजी पंतप्रधान मोहन मनमोहन सिंग यांनी जे प्रकल्प बळीराजा प्रकल्प अंतर्गत उभे केले होते विदर्भात, ते अजूनही अपूर्ण आहेत. म्हणजे एक ना अनेक समस्या या निमित्तानं शेतकऱ्यांच्या पुढे आहेत. अध्यक्ष महोदय, ज्या प्रकारे दहा वर्षात गेल्या दहा वर्षात आपण पाहतो पेपरफुटीचे प्रकार, आमच्या महाराष्ट्रात सुद्धा प्रत्येक विभागाचे पेपर फुटत आहेत.
विद्यार्थ्यांची फी अवाढव्य आहे, त्याचा कोणी वाली नाही. डबल डबल परीक्षा देत आहेत, एक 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 विद्यार्थी दहा दहा पेपर विभागाचे पेपर भरतो, पण त्याचा वाली कोणी नाही. अध्यक्ष महोदय, जुन्या पेन्शनचं नाव या बजेट बजेटमध्ये नाही तर महाराष्ट्राचं सर, सरकार जुन्या पेन्शनचं जू सुद्धा काढत नाही, अशी परिस्थिती आहे. ज्या ज्या जुन्या पेन्शनमुळे अनेक लोकांचे संसार त्याच्यावर राहतील, पण त्यांना आता भविष्य नाही, म्हणून जुनी पेन्शन सुद्धा लागू झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय जो आरोग्याचा विषय आहे, आरोग्याची पदे किती रिक्त आहेत याचा जर विचार केला तर तीस टक्के पदं आज रिक्त आहेत. आणि माता मृत्यू माझा मेळघाट हा मतदारसंघ मतदारसंघात आहे, माता मृत्यू बाल मृत्यू हे सातत्यानं चालू आहे, म्हणून हे कुठेतरी थांबलं पाहिजे, त्याच्यावरही काही बोललं गेलं पाहिजे. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय या अर्थसंकल्पात पायाभूत सुविधा केलेले आजचे केलेले जे अपूर्ण नियोजन आहे ते नियोजन पूर्ण झाले पाहिजे. कारण ये इमारतें, ये सड़कें, ये पुल बनाए हमने, क्या इन्हें बताने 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 अपने आप को भूल तो नहीं दिया? क्योंकि जो देहात है उनकी उनका विकास होना चाहिए. तर अध्यक्ष महोदय, या केंद्रीय अर्थसंकल्प संकल्पातील आर्थिक स्थितीचे त्रुटीचे व्यवस्थापन या महत्वाच्या विषयावर बोलू इच्छितो. अध्यक्ष महोदय, जब तक सूरज चांद रहेगा हिंदुस्तान तेरा नाम रहेगा या भावनेने सर्वांनी या देशाची आर्थिक आर्थिक प्रगतीसाठी झटले पाहिजेत, काम केले पाहिजे, ही अपेक्षा आहे. अध्यक्ष महोदय, ई एस एम ई क्षेत्र आपल्या जी डी पीच्या तीस टक्के योगदान आहे आणि अकरा करोड लोकांना रोजगार देते. त्यासाठी कोणतीही विशेष तर विशेष तरतूद नाही या बजेटमध्ये. दोन हजार सोळाची नोटबंदी आणि दोन हजार वीसच्या कोविडच्या लॉकडाऊनमुळे अक्षरशः या क्षेत्राला फार मोठा फटका बसला. अध्यक्ष अध्यक्ष महोदय, शिक्षणाचं काय आहे? एकीकडे शिक्षणाचा हक्क आहे आणि दुसरीकडे शाळा बंद करण्याचं षडयंत्र चालू आहे. उद्या निरक्षरांची पिढी हे सरकार तयार करणार आहे. म्हणून अध्यक्ष महोदय, शिक्षणासाठी सुद्धा भर देण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, दोन मिनिटं दोन ए अध्यक्ष महोदय, मी आपल्या लक्षात आणून देतो की दिनांक दो पच्चीस जून दो हजार पचहत्तर को आपातकाल घोषित किया था. इनका इनकी जानकारी आने वाले पीढ़ी को होना चाहिए, इस कारण बताकर केंद्र सरकार ने पच्चीस जून ये दिन संविधान हत्या दिन मनाना मनाया. उसका नोटिफिकेशन भी निकला.